नमस्कार, मी प्रीतम आबा हत्तेकर, भ्रष्टाचार विरोधी जन आंदोलन न्यास तालुका अध्यक्ष, कराड दक्षिण. मी उपप्रादेशिक परिवहन कार्यालय कराड, आरटीओ कार्यालय कराड या कार्यालयाच्या मनमानी कारभाराविरोधात निवेदन दिले होते. त्या निवेदनाच्या अनुषंगाने मी दोन आंदोलने केली आणि त्यांना आज खऱ्या अर्थाने यश प्राप्त झाले आहे. माझ्या प्रमुख मागण्या होत्या की कार्यालयीन कामकाजाच्या वेळेमध्ये अधिकारी व कर्मचारी उपस्थित राहत नव्हते. त्यांना बायोमेट्रिक प्रणालीची मी मागणी केली होती आणि कार्यालयाने ते बायोमेट्रिक प्रणाली अनिवार्य केलेली आहे. दुसरा मुद्दा होता महिलांसाठी हिरकणी कक्ष, तोही त्या कार्यालयामध्ये स्थापन केला असून नागरिकांच्या मदतीसाठी जे एजंटमार्फत जे काम होत होते त्यासाठी मी नागरिकांच्या मदतीसाठी एक कक्ष स्थापन करण्याची विनंती केली होती. तोही कक्ष तिथं मदत कक्ष स्थापन केलेला आहे. त्याबद्दल मी कार्यालयाचा आभारीच म्हणावा लागेल आणि मी इथून पुढं कार्यालयाकडून अपेक्षा ठेवतो की लोकांची कामे वेळेमध्ये आणि प्रामाणिक होतील.